Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023. अहिल्यानगर महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीत भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट युतीनं महापौर आणि उपमहापौर पदासाठी आपल्या उमेदवारांवर अधिकृत शिक्कामोर्तब केलाय. महापौर पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योती गाडे तर उपमहापौर पदासाठी भाजपाचे धनंजय जाधव यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या गेल्यात, अशी माहिती समोर आली आहे. आज ही महत्त्वाची घोषणा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या नगरसेवकांच्या संयुक्त बैठकीत केली गेली आहे.
आपल्या अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप, आपले महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय सक्रियपणे संपूर्ण युतीला विजय मिळवून देण्यामध्ये ज्यांचा सिंह वाटा होता ते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि उपस्थित सर्व आमचे पत्रकार बांधव. आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौरपदी आणि उपमहापौरपदी पदाच्या उमेदवारांची आज या ठिकाणी आज घोषणा करण्यात आली. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौ ज्योतिताई गाडे यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी धनंजय यांच्या ठिकाणी आता निवड घोषित केलेली आहे. 1.25 वर्षाकरताच, प्रत्येक 1.25 वर्षाकरता आता ही निवड आहे पहिल्यांदा महापौर उपमहापौराची. या 2.5 वर्षाच्या करता हा कालावधी राहणार आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आपल्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी युतीला जे मिळाले घवघवीत यश आहे, त्यामुळे नगरकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये मिळालेली जी सत्ता आहे निश्चितपणे त्याचा उपयोग आम्हाला या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा पूर्ण करता येतील. मला प्रथमतः राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून यांना धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांचे मोलाची साथ आणि सहकार्य या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना लाभलं. आज एका बाजूला आनंद होतोय आणि दुसऱ्या बाजूला दुःख या गोष्टीचं आहे. या युती करण्यामध्ये यांचा आम्हाला संमती दिली की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार आपल्यामध्ये नाही आहेत. खरं ते असते तर आणखीन हा आनंद द्विगुणच झाला असता. आम्ही आज या निवडीनंतर कोणताही उत्सव आणि साजरा करायचा नाही असा मी आता निर्णय केलेला आहे. परंतु ह्या युतीमध्ये आज ज्या निवडीमध्ये खरं आज भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हा एकमताने निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टीने त्याला विशेष महत्व आहे.
महापौर उपमहापौर पदाची 1.25 वर्षाकरिता निवड असणार असल्याची माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.